सो आज uchchhaad नाटकाचे 25 प्रयोग झाले. कसं वाटतंय आणि पुढची आता किती एक्साइटमेंट आहे?
मी तन्वीला सांगतो हे पहिलं उत्तर द्यायला.
<laughs> ओके. सो खूपच छान वाटतंय. खूपच असं स्पेशल फिलिंग आहे आणि आज आम्ही खूपच एक्साइटमेंटमध्ये खरं तर हा प्रयोग केला आहे. कारण जेव्हा आम्ही सुरुवात केली होती तेव्हापासूनचं जर सगळं एक एक आठवलं तर इथपर्यंत येणं is a big thing. आणि असं एखाद्या नाटकाचे 4 लोकं वेगवेगळं काय काय करत असताना एवढे प्रयोग इतक्या कमी दिवसात होणं, सो ही खूपच मला वाटतं मोठी गोष्ट आहे. असं होत नाही फार आजकाल. आणि आम्हाला करताना ती अजूनही तेवढीच मजा येते. म्हणजे असं नाही होतं की हा आता झाले 25 प्रयोग झाले, आता जे बोर व्हायला लागतं किंवा तोच तोचपणा यायला लागतो, तर तसं आम्हाला कुठेच कोणाला वाटत नाही.
अजिबात नाही.
आम्ही तेवढेच एक्साइटेड असतो प्रत्येक प्रयोग करायला. सो मला वाटतं ती त्या नाटकाची गंमत आहे की कितीही वेळा केलं तरी आम्हाला मजाच येते अजूनही ते करताना.
ॲब्सोल्युटली. आणि हे म्हणजे 25 प्रयोग झाले ना, त्याच्यामध्येही असं मला थोडंसं वाटतं की पहिल्यांदा पण आम्हाला जे असं वाटत होतं ना की हे कसं होणार, हा अतिशय छोटा पिरियड होता. एकदा आमची टीम एकत्र आली आणि आम्ही करायचं ठरवलं. आधी खरं मी डिरेक्ट करणार होतो, कारण मी लिहिलं आहे नाटक, लिहिलं म्हणजे रूपांतर केलं आहे, तर मी डिरेक्ट करणार होतो. आयत्या वेळेला मला ॲक्टरच मिळेना आणि मग सगळे अनेक ॲक्टर बघून झाले आणि मग शेवटी ते सगळं जुळून येईना. शेवटी हे तिघं मिळाले. म्हटलं आता आपण हे लॉक करून टाकू, पण चौथा मिळेना मग कोणी. म्हणून मी म्हणालो की चला मला खपवून घ्या तुम्ही, आणि म्हणून <laughs> मी केलं ते. आणि ते झाल्यानंतर हे पहिले आमचे म्हणजे मे बी 15 दिवस होते की ज्याच्यात हा थोडा पिरियड होता की we are trying to find out की काय आम्हाला कसे आम्ही एकत्र जेल होतो.
कसं, हां.
पण नंतर मग आम्ही अतिशय सुंदर रीतीने जेल झालो आणि ते अजूनपर्यंत पूर्ण टिकलेलं आहे.
हो.
म्हणजे त्याच्यात काहीच हे नाही.
ते टिकलंय, राईट.
आणि जसं तन्वी म्हणाली ना, मजा येते करताना, असं वाटतं की आम्ही आज जातो ना, पहिल्यांदाच गेलो आहे आम्ही त्या दुसऱ्या कपलकडे, आम्हाला काही पुढचं माहितीच नाही आहे आणि त्या त्या क्षणी जे जे घडतंय ते घडतंय आणि आम्ही त्याला सामोरं जातोय. अशाच पद्धतीने आम्ही नाटक घेतो ते आणि तसंच करतो. <laughs> uchchhaad हे मूळ god of carnage नावाच्या यास्मिना रेझा यांच्या फ्रेंच नाटकावरती आधारित आहे. त्याचं इंग्लिश नाटक पण अवेलेबल आहे, क्रिस्टोफर हॅम्प्टन यांनी केलेलं रूपांतर आहे. मी ते 2010 साली वाचलं होतं ॲक्च्युली, आणि मला असं वाटलं की अरे हे किती चांगलं नाटक आहे, ज्याच्यात तसं खूप काही घडत नाही पण ॲट the same time ते तुम्हाला खिळवून ठेवतं नुसत्या संवादातनं आणि नुसत्या इंटरॅक्शन्समधनं. आणि मी ॲक्टिंगच्या वरती म्हणजे डिरेक्टर म्हणून ॲक्टिंगवरती लोकांच्या कामं करत असल्यामुळे मला ते असं वाटलं की it's a very challenging play to do for actors, आणि म्हणून ॲक्टर्स म्हणून, आणि म्हणून मला असं वाटलं की आपण करूच या काही झालं तरी.
for ॲक्टर्स.
नंतर ते माझ्या डोक्यात राहिलं आणि ॲट वन पॉईंट असं झालं की मी म्हटलं की हे नाटक आत्ता आपण करूया, कारण मराठीमध्ये असं नाटक होत नाही जनरली, असं मला अजून एक वाटतं. तो क्राफ्ट जो आहे, ज्या पद्धतीने लिहिलं गेलं आहे तशा पद्धतीने फारशी नाटकं नाही मला माहिती. आणि मग ते मी लिहायला चालू केलं. समजा I think 2018 साली मी ते अडॅप्ट करायला केलं आणि लगेच करून झालं अडॅप्ट ॲक्च्युली. पण मग त्यानंतर 2019पर्यंत दुसरं काहीतरी नाटक करत होतो आणि मग कोविड 2020मध्ये आलं, मग आम्ही परत करायचं बघितलं, परत करायचं बघितलं, नाहीच झालं ते. आणि इव्हेंच्युअली नंतर जेव्हा असं झालं की अरे आपल्याला करायचंच आहे, तेव्हा मग राईट्सचा प्रश्न निर्माण झाला की राईट्स घ्यायचेच होते, <clears throat> फक्त ते कसे मिळणार. तर त्यांचा असं अट होती एजंटची की तुम्ही कुठल्याही प्रकारचे चेंजेस करू शकत नाही, जसे डायलॉग आहेत तसेच, नावं बदलायची नाहीत, फ्रेंच मूळ जी गोष्टींची नावं आहेत ती पण तीच ठेवायची. म्हणजे अगं वेरॉनिक आत जा आणि क्लाफुटी आण, याच्याऐवजी वनिता आत जा आणि ती अंगूर मलाई आण बरं, <laughs> हे जे आम्ही केलं आहे ते अलाउडच नव्हतं. पण मी म्हटलं की नाहीतर काही अर्थ नाही असं नाही केलं तर, म्हणून मी एजंटला हे जे सगळं स्क्रिप्ट होतं ते दिलं आणि जिथे जिथे चेंज केला होता तिथे ते खाली फुटनोट टाकली की का केलं हे आम्ही, याच्या मागची भूमिका काय. आणि ते झाल्यानंतर मग एजंट म्हणाली की I think I just trust you with this because you seem to have done some work. <laughs> आणि तसे राईट्स मिळून गेले आणि म्हणून मग नाटक शेवटी आलं रंगभूमीवर. <laughs>
सर, तुमचे आता 25 प्रयोग झाले आहेत, त्यामुळे तुमच्या टीमचं पण आता चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे. तर नाटक तुम्ही जेव्हा उभं केलं तेव्हाच्या काही गमती जमती किंवा आता 25 प्रयोग झाले, प्रेक्षकांच्या भरपूर प्रतिक्रिया आल्या असतील, तेव्हाच्या काही मेमोरेबल अशा काही प्रतिक्रिया आली आहे लोकांकडून?
आम्ही सुरू केलं नाटक तर तेव्हा आम्ही चौघं जण ॲक्टर्स आणि अनुपम असे एक 7 दिवस कामशेतला जाऊन ती प्रोसेस केली आहे. म्हणजे तिथे राहून एकत्र ते नाटक कंपनी थिएटरला, अतुल कुमारचं कंपनी थिएटर, तिथे जाऊन आम्ही ते नाटक बसवलंय.
कंपनी थिएटर.
सो ते जे 7-8 दिवस गेलो होतो ना आपण, तर ते 7-8 दिवस मला वाटतं खूपच इम्पॉर्टंट होते या सगळ्या प्रोसेससाठी, कारण तिथे आम्ही 24 तास एकत्र राहत होतो.
हो.
सो फक्त नाटक नाही, बाकी पण एकत्र राहून जो बॉन्ड सगळ्यांमध्ये तयार झाला, ओळख सगळ्यांची झाली, ती इतकी हेल्पफुल होती या सगळ्यासाठी की त्यामुळे बहुतेक आता आमचं असं होतं की <chuckles> प्रयोगांमध्ये 15-20 दिवस जरी गॅप असेल तरी होतं, अरे आपण खूप दिवसात सगळे भेटलो नाहीये. सो मला वाटतं की त्या 7 दिवसात जे नाटक बसलं आणि आम्ही सगळे एकत्र आलो, तर ती खूपच मस्त प्रोसेस होती. आणि बापरे, तिथे तर आता खूपच काय काय गमती झाल्या आहेत. आता मला एखादी स्पेसिफिक तुला आठवतंय का काही? <chuckles> किंवा मधली सुद्धा कुठल्या रिहर्सलच्या मधली?
को ॲक्टर जो आहे सिद्धेश, तो आणि मी, आम्ही आमचं पाठांतर खूप चांगलं आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि आम्हाला दोघांनाही आयत्या वेळेला शब्द टाकायची खूप सवय आहे आणि जी आमच्या डिरेक्टरला फारशी मान्य नव्हती. <laughs> तर मग पहिल्या पहिल्यांदा इतके दिवस फक्त आमचा ह्याचमध्ये वेळ गेला की आमचे शब्द बरोबर रुळावरती येतात का नाही, कारण आम्ही ते सोडून सगळं बोलायचो. इतर बरेच गाथा आम्ही सांगितली तरी मूळ मुद्दा <laughs> बाजूलाच राहायचा. असं बरेच दिवस झालं आणि मग आम्हाला असं वाटायला लागलं की अरे आपलं हे होणार का नाही, यांचं लगेच पाठांतर होऊन तयार आणि लगेच त्यांचे जे वाक्य आहेत तेच येणार, म्हणजे असे गोकमपट्टीचे हे लोक असल्यामुळे आम्हाला त्याचा खूप जाच झाला. आणि मग <laughs> ॲट वन पॉईंट मग आम्हाला आमच्या तोंडावरती ते चढल्यानंतर then it was all fun. <laughs> मग आमच्यावरची थोडी रिस्पॉन्सिबिलिटी कमी झाली. आणि पण ह्याच्यामधनं आम्ही खूप चिडवाचिडवी एकूणच केली लोकांना. आणि अजून एक म्हणजे ही नुसती ॲक्टिंग टीम नाही किंवा डिरेक्टर अनुपम असं नाही, सगळीच टीम जी आहे उच्छादची ना, it's a very अतिशय एफिशियंट आणि अतिशय चांगली डेडिकेटेड अशी टीम आहे.
हां, सगळे.
आणि मी आधी बरीच नाटकं केलेली आहेत, पण मला नेहमी असंच म्हटलं जातं की तुझी 5 शोज होतात आणि मग नंतर काही करत नाहीस. तर कारण माझ्याकडे टीमच नसते बरेचदा की ती टीम एवढ्या चांगल्या पद्धतीने करत नाही. तर ह्यामध्ये मला जास्त लक्षात आलं की ती टीम असण्याची किती गरज आहे आणि किती ते महत्त्वाचं आहे, हे चांगलंच लक्षात आलं.
टीम असणं किती गरजेचं.
<laughs>